वळूयात पुढच्या राजकीय बातमीकडे. काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदेंनंतर विविध राजकीय पक्षांमधल्या राजकीय नेत्यांनी भाजपची ऑफर आपल्याला असल्याचा दावा केलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टींनी भाजपनं मध्यस्थांमार्फत संपर्क साधल्याचा दावा केलाय. तर विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनीही भाजपनं ऑफर दिल्याचं सूचक विधान केलंय. मात्र दोघांनीही भाजपसोबत हातमिळवणी करणार नसल्याचा खुलासा केलाय.
भारतीय जनता पक्षाबरोबर आघाडी करण्याच्या संदर्भामध्ये माझ्याबरोबर थेट असा कोणी संपर्क साधलेला नाही, परंतु मध्यस्थामार्फत मी दिल्लीला यावं, अमित शहांना भेटावं, आणखीन काही केंद्रीय नेत्यांना भेटावं, अशा प्रकारच्या सूचना घेऊन मात्र बरेच लोक आले.
तशी ऑफर काही संभाजीनगरमध्ये कोणाला आहेत का लोकसभेच्या तोंडावरती?
<laughs> मी काय सांगितलं, ऑफर सगळ्यांना येत असतात, पण या ऑफरला कोणताही अर्थ नसतो. शेवटी पक्षाची निष्ठा, पक्षाचं काम, पद आज आहे उद्या नाही आहे, पण हे गद्दारीचे ठसे कपाळावर लागणं हे मला असं वाटतं सगळ्यात दुर्दैवी असतं.
तुमच्यावर जाळं फेकण्याचा प्रयत्न दिसतोय.
नाही नाही, मी काय जाळ्यातला माणूस थोडी आहे. मी बाळासाहेबाचा शिवसैनिक, कोणाच्या बापाला थोडी ऐकणार आहे.